पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांनी कॅक्टस फाउंडेशन यांच्या मदतीने Key to Change Raise Responsible Boys हा नवीन उपक्रम ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरू केला आहे. दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहरातील रिक्षाचालक यांच्यासाठी पोलीस आयुक्तालय कार्यालयात सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोनवणे मॅडम, पोलीस निरीक्षक दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बंडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, पोलीस उपनिरीक्षक पारडे, कॅक्टस फाउंडेशनचे रामेश्वर इराबत्ती तसेच शहरातील एकूण अडुसष्ट रिक्षाचालक उपस्थित होते. सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोनवणे मॅडम यांनी तसेच रामेश्वर इराबत्ती यांनी उपस्थित रिक्षाचालक यांना मार्गदर्शन केले. यामध्ये स्त्री पुरुष समानता याबाबत तसेच महिलांबाबत पुरुषांच्या मनात असलेल्या गैरसमजुती, नवीन पिढी चांगल्या विचारांची व चांगल्या संस्कार असलेली बनवणे असे महिला सुरक्षिततेच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आले. Key to Change Raise Responsible Boys हा उपक्रम शहरातील शाळा कॉलेजमध्ये पुरुष विद्यार्थ्यांसाठी देखील राबवण्यात येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.